लग्न समारंभाकरिता प्रत्येक सावनेरकराची पहिली पसंत बालाजी सेलिब्रेशन्स लॉन व hall Saoner. Birthday party, engagement, marriage, reception व इतर सर्व प्रकारच्या कार्यक्रमाकरिता हजारो सावनेरकरांची पहिली पसंत. Lawn area, dining area, parking area, special rooms, kitchen, catering, parking guard, stage area, exciting decoration and beautification and more. तर आजच बुक करा श्री बालाजी सेलिब्रेशन्स हॉल व लॉन सावनेर. लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विनायक महामुनी यांनी दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस सोमवारला पंचायत समिती सावनेर येथे जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, पंचायत विभाग, स्वच्छता भारत मिशन व समाज कल्याण विभाग यांच्या प्रगतीची आढावा सभा पंचायत समिती सावनेरच्या सभागृहात घेतली. सभेत मुख्यतः जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा योजनेअंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना, मोदी आवास योजना, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना यांचा आढावा घेण्यात आला. पंचायत विभाग अंतर्गत जनसुविधा व नागरी सुविधा, पंधरा वित्त आयोग, करवसुली, आमचे गाव आमचा विकास व पंचायत समिती विकास आराखडा योजनेचा आढावा घेण्यात आला. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत वाढीव बांधकाम, सांडपाणी घनकचरा व्यवस्थापन योजनेचा आढावा घेण्यात आला. तसेच समाज कल्याण विभागाच्या विविध योजनांबाबतचा आढावा घेण्यात आला. आढावा सभेला जिल्हा परिषद नागपूरचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा नागपूर जिल्हा परिषद प्रकल्प संचालक वर्षा गौरकर, जिल्हा परिषद नागपूर उपमुख्य कार्यकारी अधिकारी कपिलनाथ कालोटे, पाणी व स्वच्छता मिशन जिल्हा परिषद नागपूरचे प्रकल्प संचालक कुणाल उंदीरवाडे, पंचायत समिती सावनेरचे गटविकास अधिकारी मनोज कुमार हिरुडकर व सावनेर पंचायत समिती अंतर्गत ग्रामपंचायत अधिकारी व ग्रामीण पाणीपुरवठा विभाग अधिकारी व कर्मचारी हजर होते.